नमस्कार मित्रांनो, मध्येच एक क्लायंट आमच्याकडे असे आले होते त्यांच्या मुलीला घेऊन. तिचं स्वाती नक्षत्र पत्रिकेमध्ये होतं आणि त्या पत्रिकेवरून किंवा त्या स्वाती नक्षत्रावरून फक्त मी काही गोष्टी त्यांना सांगत गेलो. आतापर्यंत अनेक पत्रिकांचा अभ्यास झाला, त्याच्यामध्ये ही एक पत्रिका होती. तर त्याच्यामध्ये स्वाती नक्षत्राची जी स्वभाव वैशिष्ट्य शास्त्रात दिली ती मी फक्त त्यांना सांगत गेलो, कोणतीही बाकी पत्रिका न बघता. तर त्यावरून त्यांनी फक्त होकारार्थी माना डोलवल्या, कारण सगळीच स्वभाव वैशिष्ट्य त्यांच्या मुलीमध्ये आढळत होती. तर ही जी काही स्वभाव वैशिष्ट्ये असतात, गुणदोष असतात प्रत्येक व्यक्तीमध्ये, हे त्याच्या नक्षत्रामध्ये दडलेले असतात. तर त्या नक्षत्राची जी काही सखोल माहिती शास्त्रामध्ये दिली आहे त्याचा अभ्यास बऱ्याचदा नसतो. तर त्यामुळे स्वाती हे जे नक्षत्र आहे तूळ राशीत येणारं, तर याची स्वभाव वैशिष्ट्य कोणती असतील, गुणदोष कोणते असतील, त्यांच्या चांगल्या वाईट सवयी कोणत्या असतील, तसंच कोणत्या क्षेत्रात हे लोक काम करू शकतात, कुठे अग्रगण्य प्रगती करू शकतात, त्यांची आराध्य देवता कोणती, आराध्य वृक्ष कोणता, इत्यादी अनेक प्रकारची जी काही हिडन माहिती शास्त्रामध्ये ती आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. हे जे स्वाती नक्षत्र आहे मित्रांनो, हे तूळ राशीमध्ये असतं आणि तूळ राशीत सहा अंश चाळीस कलांपासून ते वीस अंशापर्यंत आकाशामध्ये या स्वाती नक्षत्राची व्याप्ती आहे. आता स्वाती नक्षत्र कसं बघायचं आकाशामध्ये, तर त्याचा एकच तारा जो आहे तो आकाशात दृष्टीस पडतो आणि तो पोवळ्याच्या आकाराचा असतो. तर त्याच्यावरूनच हे स्वाती नक्षत्र आकाशामध्ये ओळखलं जातं. आता या नक्षत्रावर जन्मलेले जे लोक आहेत ते नक्की कसे आहेत ते जाणून घ्या. हे जे लोक आहेत ते खरेदी विक्रीमध्ये, म्हणजे कोणतीही गोष्ट विकण्यामध्ये अत्यंत पारंगत असतात. मार्केटिंग फील्डमध्ये विशेषतः जर तुम्ही काम करत असाल किंवा कोणीही अत्यंत अग्रेसर जर मार्केटिंग फील्डमध्ये असेल तो नक्की स्वाती नक्षत्राचा आहे असं समजा. म्हणून कुशल व्यापारी आणि यशस्वी मध्यस्थ आणि सौदा ठरवणारी जी काही लोकं असतात आणि हा सौदा शेवटपर्यंत तडीस नेणारे जे असतात ते स्वाती नक्षत्राचे असतात, कारण यांच्यामध्ये पेशन्स लेवल खूप असते. एजन्सी अर्थात एजंट अर्थात कोणत्याही व्यवहारात मी आत्ता सांगितलं तसं मध्यस्थी करून त्यांना आर्थिक फायदा करून घेता येत असतो. आता ह्या ज्या व्यक्ती असतात स्वाती नक्षत्राच्या, या बोलण्यामध्ये अत्यंत गोड मधुर असतात, पण आतून थोड्याशा उद्धट असतात, पण प्रत्यक्षपणे त्या कधीही तसं दाखवत नाहीत. या लोकांना अनेकदा तहान लागते, त्यामुळे तुम्ही जर बघत असाल तर बऱ्याच व्यक्तींना दर दोन पाच मिनिटाला पाणी प्यायची जर सवय असेल तुमच्या माहितीत कोणाला, तर ते स्वाती नक्षत्राचे असू शकतात. हे त्यांचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्यांच्या संवेदना आणि लोभ जो मनामध्ये असतो ते प्रकट होऊ देत नाही, ते स्वभावतः सज्जन दाखवण्याचा जास्त प्रयत्न करतात. म्हणून नारद ऋषींनी त्यांचं वर्णन सांगताना असं सांगितलंय की धार्मिक प्रियवाक शूरः क्रय विक्रय नैपुणः कामी बहुश्रुतो दांतो विद्यावान मारुतर्क्षजः असं सांगताना नारद ऋषींनी अतिशय सुंदरपणे स्वभाव वैशिष्ट्ये एकेका शब्दात सांगितले. त्यामध्ये ही लोक धार्मिक प्रवृत्तीची असतात, प्रिय बोलणारी असतात, तसंच देवाधर्मावर विश्वास असतो, शूर पण असतात, धैर्य असतं आणि कोणतीही गोष्ट मगाशीच मी म्हटलं तसं खरेदी विक्री करण्यामध्ये ते निपुण असतात. अधिक कामवासना असणारे, तसंच प्रत्येक विषयाचंच थोडं थोडं ज्ञान ठेवणारे. म्हणजे आपण अशी लोकं बघत असतो व्यवहारामध्ये की राजकारणाचा विषय काढला तरी बोलतात, समाजकारणाचा विषय काढला तरी बोलतात, किंवा फायनान्सचा विषय काढला तरी बोलतील, तसंच एखाद्या कलेचा विषय काढला तरी बोलतील. तर असं थोड्या थोड्या विषयाचं सर्व ज्ञान ठेवणारी अशी ही लोकं असतात, विद्यावान अशी ही लोकं असतात. आता ही लोकं जी आहेत ती सरकारी खात्यामध्ये भरपूर नफा कमवतात. सरकारी कामं असतील किंवा त्यांची जी टेंडर घेणं असतील त्याच्यामधून कमिशन प्राप्ती असेल तर या सर्व कामांमध्ये स्वाती नक्षत्राची लोकं अग्रगण्य असतात. अतिवासना आणि अनेक विषयांचं वरवरचं ज्ञान जमा करणं हा त्यांचा विशेष छंद असतो. आता हे लोक जे आहेत ते कोणताही विषय बोलण्यात आणि मांडण्यामध्ये अत्यंत निपुण असतात. त्यांना शत्रू अत्यंत कमी असतात, कारण बोलायला ते लोक एकदम म्हणजे गोड असतात, वरवर दिसतात आणि काही प्रमाणात कम्युनिस्ट विचारसरणीचं त्यांच्यावरती थोडंसं वर्चस्व असतं. पराशर ऋषींनी म्हणून यांचं वर्णन करताना असं सांगितलंय की बहुजन भरता वक्ता त्रिवर्ग भोक्ता प्रियो महोत्साह वामाचारोल्परिपुः स्वातौ जातः कुलाग्रगण्यश्च. या लोकांची कुटुंब जी असतात ती अत्यंत मोठी असतात किंवा अनेक जणांचं पालन पोषण करणाऱ्या अशा या स्वाती नक्षत्राच्या व्यक्ती असतात. घरात किंवा ऑफिसमध्ये यांच्या भरपूर कर्मचारी असतात. सामान्यतः हे लोक त्यांच्या वंशामध्ये अधिक प्रगती करतात, म्हणजे बाकीची जी भावंड आहेत त्यांच्यापेक्षा यांची प्रगती निश्चित जास्त होते. यांचं बाह्य व्यक्तिमत्वावरनं जर तुम्हाला ओळखायचं असेल तर हे आकर्षक असतात. त्यांच्या पत्नीच्या किंवा त्यांच्या संपर्कात आलेल्या स्त्रियांची वेशभूषा आणि मेकअप इत्यादीबद्दल देखील ते जागरूक असतात. असे पुरुष तुम्ही बघितले असतील समाजामध्ये बोलणारे, तर ते विशेष करून स्वाती नक्षत्राचे असतात. कामी स्वभाव मी मगाशीच सांगितल्यामुळे विरुद्ध लिंगी व्यक्तीबद्दल विशेष आकर्षण यांचं असतं. यांच्या कामात खूप उत्साह नेहमी दिसून येतो. म्हणजे आपण बघतो काही लोक काम करून सुद्धा थकत नाहीत, सतत काम करण्याची जी प्रवृत्ती असते ज्याला आपण कर्मयोगी म्हणतो, ते स्वाती नक्षत्राचे लोक आहेत. जीवनात अनेकदा धर्म, अर्थ आणि काम हे तीन पुरुषार्थ त्यांना सहज प्राप्त झाल्यामुळे आनंद मिळतो. खाणं पिणं, आनंदी राहणं या गोष्टींवर, भौतिक गोष्टींवर त्यांचा जास्त विश्वास असतो. देवाधर्मावर तितकासा कमी असतो, पण तरी ते धार्मिक प्रवृत्तीचे असतात असं सांगितलंय. हे जे नक्षत्र आहे ते मुळात सात्विक प्रवृत्तीचं देवगणाचं आहे आणि अग्नि तत्वाचं नक्षत्र असल्यामुळे सात्विक प्रवृत्ती असून देखील रजोगुणी आणि भोग भोगण्याची प्रवृत्ती या अग्नितत्वामुळे त्यांच्यामध्ये जास्त आहे. यांना विशेष करून पोटाच्या तक्रारी त्रास देऊ शकतात. हे नक्षत्र जे ते सुलोचन संज्ञक नक्षत्र सांगितल्यामुळे या नक्षत्रावर जर एखादी वस्तू हरवली गेली तर ती उत्तर दिशेकडे जाते आणि प्रयत्न करून देखील तिचा लाभ होत नाही असं सांगितलंय. या नक्षत्राचा आता आराध्य वृक्ष जो शास्त्रात सांगितलाय ते अर्जुनाचं झाड, अर्जुन वृक्ष जो आहे तो सांगितलाय. त्यामुळे झाडाचं पूजन जे असेल ते या लोकांनी करावं, प्रदक्षिणा घालाव्यात त्या झाडाला. नक्षत्राची देवता साक्षात वायुदेव असल्यामुळे श्री वायवे नमः या मंत्राचा जप त्यांनी जास्तीत जास्त करावा. तसंच वायू तत्वाचं हे नक्षत्र असल्यामुळे संधिवातासारखे आजार या लोकांना किंवा जॉईंट पेन सारख्या तक्रारी या लोकांना होऊ शकतात. तुमचं नक्षत्र कोणतंही असो, या स्वभाव वैशिष्ट्यांव्यतिरिक्त देखील व्हिडिओ पूर्णपणे बघणारी पण चॅनल सबस्क्राईब न करणारी असं एक स्वभाव वैशिष्ट्य असणारी एक जमात आहे. तर ती जर वैशिष्ट्य असं तुमच्यामध्ये आढळत असेल तर त्याच्यावर काम करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी एकच उपाय आहे तो म्हणजे चॅनल सबस्क्राईब करणं. तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघत आहात, यूट्यूब आम्हाला असं सांगतंय की पन्नास टक्के लोकं बघतायत आणि त्यापेक्षाही डबल लोकं बघूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब करत नाही आहेत. तर हे स्वभाव वैशिष्ट्य काढण्यासाठी त्याच्यावर जरूर काम करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.